जमलेलो आहोत आणि जे आज आपली ताकद तुम्ही इथे दाखवलेली आहे त्याबद्दल इथे सगळे जमलेल्या सर्व हिंदू बांधवांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. मित्रांनो, आपला हा देश एकच असा देश आहे की जिथे हिंदू हे बहुसंख्य आहे, पण जगात असे 100 देश आहेत की जिथे आपले हिंदू बांधव राहतात आणि आपला शेजारी ज्याला आपण बनवून दिलेलं होतं त्या काळात आपल्या सैन्यांनी प्राणाची आहुती देऊन हा बांगलादेश निर्माण केलेला होता. त्या बांगलादेशात आज बांगलादेश हे प्रगतीवर चाललेलं होतं आणि देशात चांगला नाव चाललं होतं या बांगलादेशाचं, पण काही दुष्टन शक्तीने आणि आज सगळ्या देशात आज तुम्ही जगात बघत आहे की जिथे जिथे चांगला देश चालत असेल तिथे त्या लोकांचं नुकसान होतंय, तेव्हा ते अशा प्रकारचे आंदोलन करून देशाला साधं त्यांचं जे देशाचं प्रगती आहे ती थांबवलं जाते आणि तिथे उद्रेक माजविला जातो. अशाच प्रकारचे आता आपल्या सिरियात मिळाला आहे. तर हिंदूंना जे टार्गेट बांगलादेशात करण्यात आलं आहे त्यावेळेस ते आंदोलन विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं आणि विद्यार्थ्यांच्या आंदोलनात त्यांनी तिची सत्ता पाळली आणि चांगल्या पंतप्रधानाला आपण त्यांना पदच्युत केलं आणि हिंदूंना टार्गेट करून हिंदूंचे मंदिरं, बौद्धांचे मंदिरं, इस्कॉनचे मंदिरं, शिखांचे गुरुद्वारे आणि सगळ्या अल्पसंख्याक जितके तिथे मुसलमान सोडून जे लोक राहत होते त्या सगळ्यांच्या श्रद्धास्थानांना आणि त्यांच्या आया बहिणींना त्रास देऊन एक तर आमच्या देशात राहायचं असेल तर आमचा धर्म स्वीकारा, नाही तर इथून जा, नाही तर अशा प्रकारचं जे भौगोलिक मुघल राज्यात चालत होतं तशा प्रकार चाललेला आहे आणि त्यांना सहकार्य व्हावं, त्यांच्याबद्दल पूर्ण जगातले हिंदू एकत्र व्हावे यासाठी आपण मानव अधिकाराच्या दिवशी असा मोर्चा आयोजित केलेला होता. नरखेडच्या लोकांनी जो आज इथे एकत्रित होऊन आपल्या बांगलादेशच्या बांधवांसाठी पाठिंबा दिला आहे आणि आपल्या देशातल्या पंतप्रधान हे ते काम करतीलच, पण त्यांनाही आपल्याकडून त्यांच्या पाठीमागे उभे राहण्याचं आहे आणि त्यामुळे आपण सर्व जगात जर अशा प्रकारे मोर्चा केल्यामुळे जागतिक पातळीवर हा दबाव आणून आपल्या हिंदू बांधवांना आपल्याला चांगल्या प्रकारे तिथे बांगलादेशातच नाही रहिवास झाला पाहिजे त्यांचा आणि त्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी जागतिक पथावर आपण करत आहोत. त्यांच्या मागे आपण हा सकल हिंदू समाज उभा आहे आणि आपण दिलेल्या या आजच्या पाठिंब्यामुळे हे अजून दर्शवलेलं आहे. आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत, धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो नरखेडवासियांचं. धन्यवाद.
माता की. यानंतर तहसीलदार साहेबांनी इथे यावं, त्यांच्यासमोर आम्ही हे निवेदन वाचून दाखवू आणि मग त्यांनी आम्हाला ओसीच्या रूपात एक प्रिंट द्यायची आहे.
एक आपलं निवेदन होतं उदासी महाराज आखाडा.